प्रलंबित विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अंबड आणि सातपूर येथील शंभरहून अधिक प्रकल्पग्रस्त शेतकरी सोळा जानेवारीपासून नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढणार आहेत. या संदर्भात नुकतेच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेऊन चर्चा देखील करण्यात आली आहे. एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या परिपत्रकामधील पीएपी धोरणामध्ये बदल करण्यात यावा, एमआयडीसीमधील भूखंड घोटाळ्याबाबत चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अंबड ग्रामस्थांना कोणत्याही मूलभूत सुविधा न देता ग्रामस्थांची असलेली गायरान जमीन विनासंमती एमआयडीसीला देण्यात आली. ती गायरान जमीन घेण्यात येऊ नये अथवा मोठ्या उद्योगाला देण्यात यावी. एमआयडीसी आणि नाशिक महानगरपालिकेकडे अनेक वेळा तक्रारी करून देखील एस टी पी आणि ई टी पी प्लांट न बनवल्यामुळे उरलेली शेती नापीक झाली आहे. त्यामुळे जलशुद्धीकरण केंद्र तयार करावं. प्रचंड नागरिक वस्ती वाढल्यानं गेल्या वीस वर्षांपासून मागणी असलेले नवीन स्वतंत्र पोलीस ठाणं मंजूर करण्यात यावं. अशा विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अंबड आणि सातपूर येथील शंभरहून अधिक प्रकल्पग्रस्त शेतकरी हे गुरुवारी सोळा जानेवारीपासून नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढणार आहेत, अशी माहिती प्रकल्पग्रस्त शेतकरी बचाव समितीचे प्रमुख साहेबराव दातीर यांनी दिली आहे. प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीनं नुकतेच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेऊन प्रलंबित मागण्यांबाबत चर्चा देखील करण्यात आली आहे.
कायदा करण्यासाठी किंवा आपले हे जे काय घोटाळे चालू आहे याच्याबाबत तुम्ही आवाज न उठवता, कधीच तुम्ही आवाज उठवला नाही. हा आमचा खरा राग आहे आणि संताप आहे. मग आम्ही जमिनी कशासाठी दिल्या आहे? गुंतवणूकदारांना दिल्या आहे का बिल्डरांना दिल्या आहे की तुम्हाला दिलेलं आहे? ते याची चौकशी व्हावी. आमच्या विविध समस्या, एस टी पी प्लांट असेल, ई टी पी प्लांट असेल, नवीन पोलीस स्टेशन असेल, आमच्या पी ए पी धोरणात बदल व्हावा हाही एक विषय आहे. आम्हाला गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही आंदोलनं करतोय, विविध निवेदनं देतोय, एम I D सीच्या दरबारी खेट्या मारतोय, परंतु आम्हाला एकही पी ए पी भूखंड उपलब्ध होत नाही. त्याच्यानंतर आमच्या ज्या काही ज्या वेळेस जमीन घेतली त्या जमीन घेतल्यानंतर त्यांनी चार ते पाच मीटर हे रस्ते सोडलेले, त्याच्यामुळं आमच्या उरलेल्या जमिनी हे अंतिम लेआउट सा करता येत नाही. कारण हे महानगरपालिकेचा नियम असा आहे की नऊ ते बारा मीटर रस्ते पाहिजे, परंतु इथं अवेलेबल चार ते पाच मीटरचे रस्ते असल्याने अंतिम लेआउट करता येत नाही. आणि या अशा अनेक विविध समस्या आहे. या संदर्भात आम्ही नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढणार आहोत. परंतु आम्ही कालच आम्ही माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी यांची भेट घेतली. त्यांना हे सगळं आम्ही त्यांच्यापुढे दीड दोन तास चर्चा करून हे सगळे विषय मांडले. त्यांनी देखील आम्हाला असं आश्वस्त केले की तुमच्या मोर्चात एक दिवस आम्ही सामील होऊ आणि माननीय राज्यपालांकडे भेट तुमची करून द्यायचं मी तुम्हाला आश्वासन देतो आणि ते पत्र पण देणार आहे. तसं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे आमचा हा मोर्चा उद्या सकाळी सुरू होणार आहे.
नावच नाही आले का? नाव तसं माहीत आहे, पण काही.
नावं काही टाकायचं का काहींचे?
दाखवून द्या.
नाव तर लय पाहिजे.
हा, दोन चार नावं पाहिजे.
नाव एक नाव
चार पाच प्रकार शेतकऱ्यांचे.
शांताराम पडवळ घ्या.
एक मिनिट हा.
शांताराम पडवळ,
हम्म.
चंदूभाऊ दातीर.
शांताराम पडवळ. अरे नाव लागेल ना इथं. संतोष अविनाश पडवळ.
हम्म.
तिथे एकवीसला का बावीसला असतील त्या भेटणार राज्यपालांना नियोजन.
मी यावेळेस ना जास्त लोक नेणार नाही, खरं सांगायचं म्हणजे तर काय होतं, सांभाळणं, गर्दी हे ते.
हं.
उद्या जाणार आहे ना तुम्ही?
हो, मी आम्ही ना मी उद्या पाच
किती लोक आहे मग तुम्ही?
पुढे
ठाण्यापासून आम्ही जास्त राहू. मग तिथं राज्यपालांना भेटायच्या टायमाला तर मग दोन तीनशे लोक राहतात.
तुम्ही सोमवारी मंगळवारी भेटू.
तरी आत नाही तुम्हाला शिष्टमंडळाच वेळ जाईल ना.
पाच.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.